थोड्याच वेळात सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंची भेट घेणार, आरक्षणाचा मसुदा जरांगेंना देणार, तर जरांगे मुंबईत उपोषण करण्यावर ठाम. ठाकरे गटाचे रत्नागिरीचे आमदार राजन साळवींना अटक होण्याची शक्यता. साळवींच्या घराबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी. गेल्या 8 तासांपासून एसीबीकडून चौकशी सुरू. एसीबीच्या कारवाईनंतर राजन साळवींना फोन करत उद्धव ठाकरेंनी दिला धीर. अटक केली तरी ठाकरेंची साथ सोडणार नाही, साळवींचा निर्धार. भाजपनंतर राज्यात 2 नंबरवर अजित पवारांचा पक्ष. मंत्री छगन भुजबळांनी शिंदे गटाला डिवचलं. महिला पदाधिकारी मेळाव्यात भुजबळांचं मोठं वक्तव्य.